ऍडव्हान्स फार्मिंग नॉलेज या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी जी माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, ते कापाशी या पिकामध्ये आपण जी पहिली फवारणी घेतली होती त्या संदर्भात या अगोदर मी तुम्हाला पहिल्या फवारणीविषयी माहिती दिलेली आहे. आणि आज जी आपण जी माहिती घेणार आहोत शेतकरी मित्रांनो, ती कापूस या पिकामध्ये दुसरी फवारणी कुठली केली पाहिजे त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेऊ. जसं आपण या ठिकाणी बघतो शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी दुसरी फवारणी आज झालेली आहे. हे जे नवीन इन्सेक्टिसाइड आलेले आहे शेतकरी मित्रांनो, याचा फायदा असा आहे की हे फार किफायतशीर आहे. किफायतशीर असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी मी त्याची माहिती देत आहे शेतकरी मित्रांनो. कापूस या पिकामध्ये फवारणी करत असताना शेतकरी मित्रांनो खर्चिक नसावी, किफायतशीर अशी फवारणी झाली पाहिजे. कारण की आपल्याला कापूस या पिकामध्ये शक्यतो पाच ते सहा फवारण्याची गरज पडत असते. तर त्या फवारण्याचा जर खर्च कमीत कमी राहिला तर आपल्याला जे आपली कापसाची शेती आहे त्याच्यावरील अनावश्यक होणारा खर्च आपल्याला थोडा टाळता येऊ शकतो. जे मार्केटमध्ये नवीन पेस्टिसाइड आलेलं आहे शेतकरी मित्रांनो, swal या कंपनीचं sperito, तेच आणखी upl कंपनीचं आपल्याला argyle या नावाने मार्केटला उपलब्ध आहे. हे दोन्हीमधले असलेले कंटेन एकच आहे शेतकरी मित्रांनो. ते कंटेन आहे म्हणजे त्याच्यामधला घटक आहे ॲसेटामाप्राइड पंचवीस टक्के, त्याचबरोबर बायफेनथेरिन पंचवीस टक्के, असं दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये असं एक आंतरप्रवाही कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो, जे कापूस या पिकामध्ये चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर याचं रिकमेंडेशन केलेलं आहे दुसऱ्या फवारणीसाठी वापरण्यासाठी. तर त्याचा आपल्याला कपाशीवरती फार चांगला असा रिझल्ट येतो. आणि त्याचा जर आपण त्या ठिकाणी आठ ते दहा ग्राम याप्रमाणे प्रतिपंप वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला मावा असेल, फुलकिडे असेल, तुडतुडे असेल किंवा पांढरी माशी असेल, अशा सर्वच रस शोषण करणाऱ्या किडीचा त्याच्यामध्ये बंदोबस्त आपल्याला करता येतो. त्याच पद्धतीने बोंडअळी असेल तर त्याचाही आपल्याला त्या ठिकाणी त्याचा खात्मा करता येतो. अशा पद्धतीने आपण सर्वच किडीचा याच्यामध्ये नायनाट करू शकतो या फवारणीद्वारे. तर आता जसं मी आपल्याला या ठिकाणी नवीन हे जे कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो, याची माहिती दिलेली आहे, तुम्ही याचा वापर करू शकतात. फार किफायतशीर असं कीटकनाशक आहे, कारण कपाशी या पिकामध्ये किफायतशीर कीटकनाशकाचा वापर करणं फार गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला जाणून बुजून मी ह्या या ठिकाणी तुम्हाला या, या नवीन प्रोडक्ट विषयी माहिती दिलेली आहे, ज्याचं जे कीटकनाशक तुम्हाला मार्केटला upl किंवा swal या कंपनीचं मिळेल, तर तुम्ही त्याचा जरूर वापर करावा. फार चांगले असे रिझल्ट आहे. एकरी खर्च फवारणीसाठी फार कमी आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये स्टिकर वापरायला पाहिजे. आपण जे सिलिकॉन बेस असतं ते स्टिकरची निवड करायची आपल्याला त्या ठिकाणी, आणि पाच एम एल ते सहा एम एल पर्यंत त्याचा आपण प्रतिपंप वापर जर केला तर फार चांगले आपल्याला दोन्हीमध्ये फार चांगले रिझल्ट मिळतील आपल्याला. अशा पद्धतीने या कीटकनाशकाचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो शेतकरी मित्रांनो दुसऱ्या फवारणीमध्ये. जर आपल्याला दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.